नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Sachin k book review channel मधून बोलतोय आणि आज आपण बोलणार आहोत तात्यांच्या पोलीस भरती ठोकळ्याबद्दल, म्हणजेच एकनाथ पाटील सरांचं पोलीस भरती परिपूर्ण मार्गदर्शक 2026 हे पुस्तक म्हणजे खरंच यशाचं गुपित आहे. तर सगळ्यात आधी बघूया या पुस्तकात काय आहे खास. हे पुस्तक अगदी बदललेल्या नव्या पॅटर्ननुसार तयार केलं गेलंय आणि म्हणूनच 2026 ची पोलीस भरती देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने हे पुस्तक वाचायला हवं. या नवीन आवृत्तीत तात्यांनी घातलंय भन्नाट अपडेट्स, जसं की प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास, महाराष्ट्रातील संत परंपरा, भारताचं राष्ट्रीय सहकार धोरण 2025 ते 2045, महाराष्ट्राचं स्टार्टअप आणि उद्योजकता धोरण, नव्या योजना, राज्य आणि केंद्र सरकारच्या अर्थसंकल्प दिला आहे 25-26 चा आणि त्यातल्या त्यात खास म्हणजे 2000हून जास्त दर्जेदार प्रश्न या पुस्तकात दिलेले आहेत. आता बघा, या पुस्तकात एकूण 11 मोठे घटक आहेत. महाराष्ट्र पोलीस प्रशासन, 2 नंबरला इतिहास प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक, 3 नंबर समाज सुधारक, 4 भूगोलमध्ये महाराष्ट्र, भारत आणि जग, 5 महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची माहिती, 6 पर्यावरण आणि चालू घडामोडी, 7 नागरिकशास्त्र आणि पंचायत राज, 8 विज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता, 9 मध्ये मराठी व्याकरण, 13 10 12 संभाव्य सराव प्रश्नपत्रिका, 11 चालू घडामोडी 2025-26 च्या. तात्या म्हणतात तोंडपाठ करा ठोकळा, यशाचा मार्ग होईल मोकळा. म्हणजे जर तुम्ही हे पुस्तक नीट अभ्यासलं तर पोलीस भरतीची तयारी पक्की समजा. हे पुस्तक म्हणजे एकाच ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शक. मित्रांनो, या पुस्तकात दिलेल्या सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी आणि विषयानुसार नोट जर तुम्ही रोज फक्त 2 तास सातत्याने अभ्यास केलात ना, तर तात्यांचा ठोकळा तुमचं नाव यादीत हमखास घेऊन येईल. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती 2026 साठी तयारी करत असाल तर तात्यांचं परिपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक एकदा नव्हे तर दोनदा नक्की वाचा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. चौकशीसाठी त्यांचा नंबर स्क्रीनवरती येईल, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक जबरदस्त पुस्तक घेऊन येणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.